मंडळी, आपण हा ज्येष्ठमधाचा चहा बघतोय, त्याच्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर घेतली, आलं घेतले, तुळशीची पानं घेतलीत, त्याच्यानंतर आपण घेतलं गवती चहा आणि मध लागणार आहे आपल्याला. तर साधारण तुम्हाला जे एका माणसासाठी हवा आहे, दोन माणसासाठी त्याप्रमाणे ठेवायचं. मी एक दोन ग्लास बेताचे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा आपल्याला फार काही आटवायचं वगैरे नाहीये. ही तुळशीची पानं आहेत, घरी तुळस असेल तर ताजं पानं काढा, त्याची धुवा स्वच्छ, आलं घातलंय आणि गवती चहा घातलाय आणि हा आपल्याला छान उकळवायचा आहे काढा. खूप असं त्याला आटवायचं नाहीये. मिरी घातलेली आहे, तीन ते चार दाणे मिरीचे घातलेत आणि तुम्ही बघत असाल मी पावडर आधी घातलेली नाहीये. आधी आपण ह्या पाण्याला छान उकळ काढून घ्यायची की जेणेकरून ह्या सगळ्या ज्या हर्ब्स आहेत तर त्या त्याच्यामध्ये उकळतील. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक टेबलस्पून ज्येष्ठमध पावडर घालायची आणि हा छान उकळायला लागला की खूप असा म्हणजे दोन कपाचे एक पाणी वगैरे कप पाणी वगैरे एवढं करायचं नाहीये, पण आपल्याला छान उकळल्यानंतर मग मात्र बंद करायचं आपल्याला हे पाणी. आणि हा अतिशय उपयोगी ठरतो. जुनाट खोकला असेल तरी आणि बरा होतो, पचनाला हा चांगला आहे, वेट लॉससाठी चांगला आहे, सर्दीसाठी चांगला आहे. झाकण ठेवायचं की जेणेकरून तो छान मुरेल आणि त्याच्यानंतर आपल्याला हा गाळायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मध घालायचा आहे साधारण एक चमचा. मला मागच्या वेळेला पण एक कमेंट विचारलेली होती की मध हा उकळत्या पाण्यात घालायचा का, तर मध उकळवताना घालायचा नाही, तर तो ग्लासमध्ये आता हे पाणी ओतल्यानंतर मग त्याला वरून तुम्ही मध घालायचा. कोणाला साखर किंवा गूळ हवा असेल तर तो मात्र तुम्ही उकळताना घातला तरी चालतो, पण मी हा मग तुम्ही बघत असाल तर ग्लासमध्ये वरून मध घातलेला आहे. आणि हा पाड्या काढा तुम्ही सकाळी चहा अंशी पोटी घ्या किंवा रात्री झोपताना घ्या, तर तुम्हाला हा फार हितकारक ठरतो. तर असा हा आपला चहा तयार आहे. आणि आता मी जे तुम्हाला दाखवते ते ज्येष्ठमधाचं चाटण आहे. अगदी पूर्वीपासून आपली आजी पणजी हे करते. ज्येष्ठमध घ्यायचं, याच्यामध्ये एक चमचा मी ज्येष्ठमध घेतलं, त्याच्यात किंचित एक चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि याच्यामध्ये आपण दोन चमचे मध घालणार आहोत आणि हे छानपैकी आपण मिक्स करणार आहोत. याचं प्रमाण बघा, प्रमाण मात्र लक्षात ठेवा. हे साधारण कालवून त्याच्यानंतर मी एक चमचा मध परत घातलेला आहे. तुम्ही बघत असाल तर टोटल दोन चमचे मध घेतलेला आहे आणि ह्याला छान फेटत राहायचं. एक अर्धा मिनिट छान फेटल्यानंतर याचे ह्या प्रकारे चाटण तयार होतं, जे तुम्ही तुमचा खोकला सर्दी असेल तर तेव्हा हे चाटण चाटू शकता. एक साथ एका वेळेला हे खायचं नाहीये, तर थोडं थोडं करत खायचंय की जेणेकरून ह्या चाटणाचा उपयोग तुम्हाला होईल. हे चाटण सुद्धा आपलं तयार आहे.